हे घटना आहे, हे विचित्रच घटना आहे. साईबाबा एक संत होते आणि संत म्हणून त्यांची पूजा केली जाते. आता संताला कोणी भगवान म्हणून पूजत असेल तर त्यांचा भावनेचा प्रश्न आहे, कारण गुरुला आपण भगवान म्हणून पूजतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण गुरुला साक्षात परब्रह्म म्हणत असतो आणि म्हणून गुरुची पूजा आपण देव म्हणून जरी केली तर तो पूजा करणाराचा विषय आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, साईबाबांना मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जात आहे हे अतिशय दयनीय गोष्ट आहे, कारण साईबाबा हे मुसलमान नव्हते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, साईबाबा हे राम भक्त होते. शिर्डीमध्ये राम जन्मोत्सव साईबाबांनी सुरू केला, शिर्डीमध्ये कृष्ण जन्माष्टमी साईबाबांनी सुरू केली. साईबाबा जर मुसलमान होते मग राम जन्मोत्सव त्यांनी काय केला, कृष्ण जन्माष्टमी त्यांनी का साजरी केली? आणि ते ज्या ठिकाणी राहत होते ती जागा मस्जिदीची जरी असेल तर ते द्वारकामाई म्हणत होते. द्वारकामाई हा शब्द म्हणजे भगवान कृष्णाला उद्देशून आहे की भगवान कृष्णाचे ते भक्त होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी आजही जो पूजापाठ चालतो सनातन पद्धतीने चालतो. प्रातःकाळी त्या ठिकाणी काकडा आरती होत असते, दुपारी मध्यान्ह आरती होते, सायंकाळी सायं आरती होते, नंतर शयन आरती होते. हे सगळं वैदिक पद्धतीने त्या ठिकाणी पूजापाठ चालतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आणि कुठल्याही इस्लामचा त्या ठिकाणी काही संबंध नाही आहे. संत हे सर्वांचे असतात आणि साईबाबा हे संत होते, साईबाबा संत आहेत, संत संतांना ओळखतात. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांनी प्रथम जेव्हा साईबाबांना पाहिलं, साईबाबा हे बालक होते आणि वीस एकवीस वर्ष वय साईबाबांना त्यावेळेला असेल आणि गंगागिरी महाराजांचं वय साठ वर्षाचं होतं. जवळजवळ गंगागिरी महाराज हे साईबाबांना चाळीस वर्षांनी वडील होते आणि परिपक्व अवस्थेमध्ये अरे साठ वर्ष गंगागिरी महाराजांचं वय होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गंगागिरी महाराजांचा परिचय होता. एक नामवंत संत गंगागिरी महाराज होते आणि त्या वेळेला गंगागिरी महाराजांनी जेव्हा साईबाबांना पाहिलं तेव्हा शिर्डीकरांना आणि सांगितलं गंगागिरी महाराजांनी, एकतर गंगागिरी महाराज चकित झाले की मूर्ती या ठिकाणी कशी आली, शिर्डीचं फार मोठं थोर भाग्य आहेत आणि म्हणून हे महात्मा या ठिकाणी आले आणि हे महात्मा एक हा एक हिरा आहेत आणि हे शिर्डीचं भाग्य चमकवणार आहेत. अशा प्रकारे गंगागिरी महाराजांनी भविष्यवाणी केली होती. त्यावेळेला साईबाबा कोणी लोकांना माहीत नव्हते आणि म्हणून भक्ताचा महिमा भक्ताची जाणती दुर्लभ या गती अनेकांशी. संत संतांना ओळखतात. साईबाबा हे संत होते, साईबाबा हे संत म्हणूनच पूजले जातात आणि म्हणून साईबाबांचे मंदिरं, त्या मंदिरामध्ये मूर्त्या ज्या काढल्या जात आहेत यामध्ये कुठलं तरी षडयंत्र असलं पाहिजे, ते शोधलं पाहिजे आणि ते शोधून अशा प्रकारे कृत्य करणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.